दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहर आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये जीवघेणी डीजे डॉल्बी लेझर लाईट यावर आजीवन कायमस्वरूपी बंदी आणावी अशा मागणीचं निवेदन स्वराज माहिती अधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री, गृहमंत्री, जिल्हाधिकारी, ग्रामीण पोलीस प्रमुख आणि शहर पोलीस आयुक्त यांना दिलं. स्वराज पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक कांबळे, संस्थापक तथा राष्ट्रीय महासचिव कमलेश शेवाळे, विश्वस्त तथा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा धनश्रीताई उत्पात यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व विश्वस्त, सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन देण्यात आलं. डीजे आणि डॉल्बीमुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागतात, तर लेझर लाईटमुळे अनेकांना अंधत्व आल्यामुळे त्यांचं जीवन अंधकारमय झालंय. अशा डीजे, डॉल्बी आणि लेझर लाईट वापरास आजीवन कायमस्वरूपी बंदी आणावी असं लेखी निवेदन स्वराज माहिती अधिकार संघटना जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं. तसंच सोलापूरचे जिल्हाधिकारी, ग्रामीण पोलीस अधीक्षक, शहर पोलीस आयुक्त यांनाही या निवेदनाद्वारे या बंदीची मागणी केली आहे. याप्रसंगी स्वराज्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक, विश्वस्त महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्धी प्रमुख उमेश काशीकर, सदस्य अजित सवाई, विष्णू पंपटवार, राजकुमार परदेशी आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.